मम्मी, आज काय करते ग?
आज केलाय करते स्वयंपाक. आज करते म्हणजे रोजच करावं लागतं, पण आजीला बरं नाही म्हणून आजी बसली इकडं धरून आणल्यावानी तिला, म्हणून मला बसावं लागलंय गॅस पुढं. आजीला आत्ताच आणली दवाखान्यात.
आम्हाला डॉक्टरकडनं आणली ना, आपल्या आमच्या गावचा डॉक्टर येते.
त्यांना माहिती आहे अमोल डॉक्टर. बघ आता पुरी कशा बोलते त्या.
आज
पुरी नुसत्या मोठ्या आपल्या शहाण्या माणसांना चेहऱ्यात काढते त्या, आणि आमची आजीला व्हिडिओ द्यायला लाज वाटते.
हा.
बिलकुल आली अहो. बाहेर आली बाहेर आता कसा घेऊन झाली.
इकडे.
केवढी मोठी बिलकुल आहे. तो का आजी म्हणते माझ्या मागं आता घरात बिलकुल येते होय.
मोठी म्हणजे केवढी माहिती का? थांबा, दाखवते. हो का, कुठे गेली?
एवढ्या बिलकुळीला म्हणतात मोठी.
हो का?
आता अचानकच आली कुठून कशी काय माहित. आम्ही घरात, शिव गेलाय गावात. आज केलंय वरण भात.
पाहुणे आली, जेवाय का?
आजी म्हणती पाहुणे आली. आजीला बरं नाही, मला कामाला लोड होतंय आणि म्हणते जेवाय घाला, पाहुणे आली. आता जेवाय घालायचं का काय जेवाय घालता?
आज इकडे काय केलंय? वरण दादाला काढून ठेवलंय.
इकडं केलंय वरण भात आणि फ्लावरची भाजी, बाजरीच्या भाकरी.
फ्लावर, भाकरी.
शिव गेलाय गावात, त्यामुळे शिवचं आमचं काय नाही.
गावात.
आमच्या आजीची आणि पिणीची लय कॉमेडी असते, लय कॉमेडी असते. त्यांचं काही बोलता बोलता कॉमेडी होती. आजीला एकतर येतं टेन्शन व्हिडिओ काढायचं म्हणले की म्हणते तोंडच दाखवूशी वाटत नाही, तोंडच. असं नवरा नसलेल्या किती बाया स्वतः व्हिडिओ काढतात, पण आमच्या आजीला तोंडच दाखवूशी वाटत नाही.
आमच्या आजीला लाज वाटते.
आजी म्हणते मला नाही बाया तोंड दाखवूशी वाटत. आता ज्याच्या
जाऊन द्या, आता आलाय शिव बाहेर.
हा, शिव आलाय बाहेर आणि शिवचं पप्पा पण आलं. शिवचं पप्पा व्हिडिओत येत नाहीत. पप्पांना मग सांगतो आम्ही व्हिडिओत गेल की पप्पा तिकडेच बसतात, मग घरात येतच नाही.
कट्ट्या वाजतात.
हा, मग बाहेरच बसतात वाट्यावर. शिवचं पप्पा पण येत्याला हळूहळू, पण नवीन आहे अजून आम्हीच, त्यामुळे शिवचं पप्पा येत नाहीत. आणि शिव दिदीची ना आजीची नुसतं काम असलं असलं ना मग त्यांना लय दडपण येतं, आणि काम नसलं ना लय खुश असतात. मग आमच्यात ना मी नसल्यावर लय खरं मज्जा असते बरं का.
हा.
एक मिनिट जरी कुठं गेली ना, कुठं गेली, कुठं गेली, कुठं गेली, कुठं गेली, सगळ्यांचं लगेच चालू असतं.
आता काल तर काय स्वयंपाक नसल्यामुळे लय म्हणजे लय गप्पा आणल्या. आज काय बोलण्यासारखंच राहिलं नाही.
तुम्ही कालच्या व्हिडिओला बघितला नाही, कालचा व्हिडिओ सकाळी आलाय. नेटचा प्रॉब्लेम होता, पाऊस वारं सुटलेलं, त्यामुळं काही नेटवर्कच नव्हतं.
लयच नेटचा प्रॉब्लेम होता. हा.
आज बघा कालचा पण व्हिडिओ आणि आजचा पण व्हिडिओ.
हा, आणि आता आमचं आता पार आमचं हो का इथं राहिलंय गावून, इथं आलोय आम्ही.
शिवला आज काय
आम्हाला गावापर्यंत जायचं, आम्हाला सपोर्ट करा. कारण थोडंसंच राहिलंय आणि बघत जा म्हणजे आमचं.
दीदीला आमच्या लय मॉनिटायझेशनची काळजी पडली, तुम्ही सपोर्ट करा आणि तिला मॉनिटायझेशन करून द्या. शिव सुट्टी लागली इथं.
मग काय.
आणि पण असं पण असतं ना, नुसतंच व्हिडिओ सोडण्याला अर्थ नाही, त्याच्यात काहीतरी असलं पाहिजे ना.
हा ना, पण आमचं रोजच असलं असतं बघा, आज काय केलं आणि उद्या काय केलं, नियोजनबद्धच कार्यक्रम असतो आमचा.
हा, ती एक खरंय.
आज काय करायचं आणि उद्या काय करायचं, करायचं तर काहीच नसतं, हाय तीच रोजचं चालू असतं.
तुम्हाला माहिती का, आम्ही मोगऱ्याचं झाड आणलेलं, त्याला म्हणजे फुलं येऊन गेलेली तिथंच. नर्सरीवाली काय आलेले ना, तिथं फुलं येऊन गेलेली, पण इथं आल्यावर पहिल्यांदा फुलं आले तीन.
पहिल्यांदा तीन फुलं आल्या, तिला केवढा मोठा आनंद झालाय. आणि झाडाला पानं पण नाहीत, पण फुलं आल्या ती. एक आश्चर्य झालंय बरं का.
उद्या दाखवते उद्या.
शिवराज ना गपचूप येतो आणि मध्ये डोकावतो माघारी जातो. काल शिवचे मित्र लय दाखवल्यात व्हिडिओ मध्ये, बघा शिवचे मित्र मंडळ कसले येते.
थंबनेलच लावले.
हा ना, आज झालाय उशीर स्वयंपाकालाच, स्वयंपाक करायला उशीरच झालाय.
हा, आले उशीर, तुम्हाला व्हिडिओच उशिरा बघायला भेटेल.
हा ना, उशीर रोजच उशीर होतो. दुपारचं काढायचं म्हणलं तर कोण झोपतं, कोण लोळतं, कोण काय करतं, कोण काय करतं, त्यामुळं काढायलाच होत नाही आम्हाला. आणि
फ्रीजमध्ये बॉटल भरून ठेवणार, पिऊशीच नाही वाटत पाणी.
आकाशे दिदी काम सांगते, तुमच्या सांगतायत का सांगा, नमुने आहेत का तुमच्या घरात, आम्हाला पण कळू द्या. कारण आमच्या घरात असे नमुने आहेत. मोठ्या माणसांना सांगायचं बॉटल भरून ठेवा, हे करा, लय गरम होतंय.
आता मी कॅमेरा धरलाय ना पण.
कॅमेरा आत्ता धरला, इतक्या वेळ काय केलं? आकाश आमचे पोरं आहेत, काम स्वतःला पाणी प्यायचं असलं तर आम्हाला म्हणते आणून द्या. मग आता ह्यांना सवय तरी कधी लावायची, कशी लावायची?
टिकलाय का बघते का?
टिकली सारखी घामानं पडतीये, त्यामुळं दिवसात 10-10 लावल्या तरी पडत्यात, कारण गरमच होतंय तेवढं.
नाही, त्यात चिकटच नाहीये.
आणि चिकट पण नाही टिकलेलं एवढं जास्त.
आता हे शिव तिकडं आम्ही
शिवला असंच लागते, डाळ ठेवायची, यात थोडं पाणी टाकायचं, हे गरम करायचं, मीठ टाकायचं आणि हे भात आणि ते डाळ खाणार. तो असलं फोडणीचं वरण नाही खात अजिबात, खातच नाही मग.
फोडणी पण नाही आवडत त्याला तसलं.
एक तर त्याला जेवायचं अजिबात उल्हास नाही.
हा, आता लय दिवस झालं कुठं फिरायलाच नाही गेलो, त्यामुळे तुम्हाला नुसतंच घरचं व्हिडिओ बघायला भेटतात.
आता फिरायला गेलतो मी तुळजापूरला, एवढं कार्यक्रम झालं. आता सारखं शेतकरी माणसाचं फिरून नाही ना जमत.
आता आलाच हा आपला. इकडे ये. समोर ये, समोर ये.
बापा
बघा काय चिटकवायचंय. पप्पांकडनं घे जा.
कुटाची भरणी द्या, दे इकडं मी चिटकवते. कुठं कुठं चिटकवायचंय सांग.
हाताला.
हाताला वय.
जा.
गावात काय काय खाल्लं तू? इथं बस, मांडीवर बस माझ्या जरा.
चॉकलेट.
चॉकलेट खाल्ली आणि ही कॅडबऱ्या दोन कोणी खाल्ल्या? अजून काय काय खाल्लं?
आता काय तेवढं खाल्लं मी.
का असं झालंय.
तुमची बाळ असे रोज रोज खात्यात का बघा, मला पण सांगा. आमचं बाळ रोज रोज खातं. आणि शिव तुझं काय म्हणणं आहे, बोल ना थोडा तू.
नाही, मला हे चिकटवा.
हो का? का असं गहाण हातावरती चिटकावता? आता उद्या ना दगड घेते आणि ह्याला चांगला घासूनच काढते.
पाल रात्रीची येते चाटून जाते शिव.
हा असं म्हणतात भीती दाखवायला. दिसा ना मला बाहेरचा अंधाराला बाहेर बाहेरचा मग बाहेर येते.
भीती दाखवायला म्हणते, मग तो कसा घाबरेल.
नाही बोलणार तो, गेला पळून.
आता झाला फ्लावर पण झालाय.
फ्लावरची भाजी पण झाली. आता या सगळ्यांनी जेवण करायला. मस्तपैकी फ्लावरची भाजी, बाजरीच्या भाकरी, वरण भात एवढं बनवले या.
भात, वरण भात.
कारण फ्लावर पण छोटाच होता, तेवढी भाजी पण पुरली नसती ना.
असं वरण फ्लावर भारी लागतं.
हा ना, मग त्यामुळं बनवलं.
अगं, आजीला लावलंय काढायला.
आजी लावले काढाय, आजीला काय निघणार नाही.
हा, आणि अशी फ्लावरची भाजी झाली आपली इकडं.
जेव गरम होतंय, झोप पण नाही लागत. रात्री पण आमच्या इथं लाईट गेली, त्यामुळं झोपच नाही येत. आणि घरात तर असं बसूच वाटत नाही.
असलो गरम होतो ना, डबल डबल काम करत होता.
लय गरम होतं. हा ना.
मग इथं एक बॉटल आजीला दे ना, भरती बाहेर.
नको, बस तेवढंच. लय गार पाणी थंड झाल्यावर पण दुखणं येतं पोरांना, पित्यात थंड पाणी.
बस. हा.
त्यामुळं शिवराजचं काय नाही, शिवराजचं असंच चाललं असतात.
काय पाहिजे? ओक.
चार्जिंग वरचा बल्ब पाहिजे त्याला, कशाला पाहिजे काय माहित.
ओक, इथं पण एक दोन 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 स्टिकर लावायचे म्हटलं, दोन वर.
हा, दोन बल्ब लागते. आजीला काय दिसाय नको स्टिकरने काय म्हणून लावलं बाहेर पेटून.
बाहेर गेलाय. नाही, आजीकडेच गेलाय.
लावलं अख्ख्या हाताला चिटकल, हाताला चिटकून ठेवल.
आता
नाद म्हणजे नाद असतो.
नुसतंच आम्ही बोलतो, नुसतंच आम्ही बोलतो.
आता बसल्यावरच व्हिडिओ काढायला वेळ भेटतो. मग आता काय करायचं, दिवसभर तर काम चालतं.
तुम्हाला ना आपण मी नुसतं म्हणायचे सुट्टी लागायला लय व्हिडिओ सोडू, पण सोडायला जमत नाही.
आज जरा खत भरले. नाही, सकाळचं काम आम्हाला 12 1 पर्यंत जात आहे, नेट पण पुरत नाही.
नेटचा प्रॉब्लेम असतो होतो लय. हा.
नेट पण नाही पुरत, त्यामुळे नाही सोडायला होत.
जे मोठे मोठे युट्यूब आले ते कशी करत असतील?
काय माहित त्यांचं, मग जास्त बॅलन्स टाकत असते.
किंवा तसं
आमचं काय 299चाच असतो.
आपण पण आता थोड्या दिवसांनी जास्तच टाकायला, एक एक व्हिडिओ सोडून कसं जमल ना?
हा ना.
आज दाद्याचा.
वेळ पण पाहिजे ना. आता पाऊस पडला की आम्हाला रानात गाया चराय घेऊन जावं लागतं, दिदीला शाळेत, आजीला शिव सांभाळाय, मग व्हिडिओ तरी कोण काढणार आहे?
हा ना.
सगळी घरी आल्यावर संध्याकाळी काढावं लागेल आणि मग टाकावं लागेल.
तर एक दिवस आपलं रान दाखव.
हा ना, नाहीतर एक दिवशी सकाळचं बनवून ठेवून संध्याकाळचं टाकू, असं करावं लागेल. एक एक्स्ट्रा ठेवावं लागेल, कारण पावसाचं ह्याचं लाईटीचं पण खेडेगावाला लय प्रॉब्लेम असतो ना.
आता ना उद्या शक्य म्हणजे शक्य, लय शक्य झालं तर. हा बाबा, ते एक खरं आहे.
आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ कसं पाहायला आवडतील ती पण सांगा.
आता ना जर शक्य झालं काय करायचं आपल्याला?
आता उन्हाळा काम करणार आहे आम्ही एखादं झाल्यानंतर.
आज थोडं पाणी आण ना.
रव्याच्या पापड्या करायच्यात, आणखीन साबुदाण्याच्या पापड्या करायच्यात, साबुदाणा बटाट्याचे येडे करायच्यात आणि हे करायचं.
आता नुसत्या कुरडया आणि पापड झालेत. लय राहिलं आपलं, का करा ना आपण?
धार पडल्याशिवाय करत नाही ना, एखादं झाल्याशिवाय, त्यामुळे ठेवले.
आता.
आजचा एवढाच व्हिडिओ आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. नवीन कोण असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. Bye bye.